नमस्कार, भटकंती with Archana या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा ट्रॅव्हल व्लॉग आहे ओंकारेश्वर. ujjainच्या महाकाल ज्योतिर्लिंगापासून केवळ दोन ते तीन तासाच्या अंतरावरती ओंकारेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे. ओंकारेश्वर हे मध्य प्रदेशात असून बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. नर्मदा नदीच्या काठावर वसलेल्या या मंदिरात पोहोचणे अगदी सोपे आहे. ओंकारेश्वरला जाताना अनेक लोकांचा भ्रम असतो की केवळ मंदिराची परिक्रमाच करावी लागते, पण तसं नाहीये. संपूर्ण ओंकार पर्वत हा परिक्रमेचा मार्ग आहे आणि ही परिक्रमा तब्बल सात किलोमीटर एवढी आहे. त्यामुळे तुम्हाला जर परिक्रमा करायची असेल तर सोबत पाणी किंवा फळांचा रस असं काहीतरी सोबत ठेवणं गरजेचं आहे. सदर मंदिर हे दिवसातून तीन वेळा बंद असते. सकाळी आरतीच्या वेळी म्हणजेच सकाळी सात ते आठ वाजता, दुपारच्या जेवणावेळी म्हणजे बारा वाजून वीस मिनिटांनी ते एक वाजून वीस मिनिटांपर्यंत आणि ध्यानाच्या वेळी म्हणजे सायंकाळी चार ते पाच या वेळात मंदिर बंद असते. त्यामुळे तुम्ही दर्शन घ्यायला जाताना हे नक्की लक्षात ठेवा. तर याबाबत एक कथा सांगितली जाते, ती अशी की राजा मधांताने नर्मदेच्या किनारी असणाऱ्या या पर्वतावर घोर तपस्या करून भगवान शंकराला प्रसन्न केले आणि भगवान शिवाने येथे राहावे असा वर मागितला. त्यामुळेच या ठिकाणाला ओंकार मधांता असे नाव प्राप्त झाले. या मंदिरात शिवभक्त कुबेरने तपस्या करून शिवलिंगाची स्थापना केली आणि कुबेराच्या स्नानासाठी शिवशंकराने आपल्या जटेतून कावेरी नदी उत्पन्न केली अशी आख्यायिका आहे. त्यामुळे कुबेर मंदिराच्या बाजूने कावेरी नदी वाहते आणि नर्मदेला जाऊन मिळते असे सांगण्यात येते. इथे नर्मदा आणि कावेरीचा संगम देखील पाहायला मिळतो. आता ओंकारेश्वरला जायचं कसं, तर ओंकारेश्वर हे इंदोरपासून सहा सत्याहत्तर किलोमीटर अंतरावर इंदूर खांडवा महामार्गावर आहे. ओंकारेश्वर हे रेल्वे स्थानकापासून बारा किलोमीटर अंतरावरती आहे. नर्मदा नदीत होड्या सुरू असतात, त्यातून देखील ओंकारेश्वरला पोहोचता येतं. खांडवा शहरापासून ओंकारेश्वर बहात्तर किलोमीटरवर आहे आणि तुम्ही ujjainहून इंदोर मार्गे ओंकारेश्वरला बसने देखील पोहोचू शकता. जे एका वेळी तुम्ही मध्य प्रदेशमधले दोन ज्योतिर्लिंग करू शकता. एक आहे Mahakaleshwar आणि दुसरं आहे ओंकारेश्वर. तर Mahakaleshwar बाबतची डिटेल माहिती आपल्या चॅनलवरती आहे. आपण महाकालेश्वरचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात देखील तुम्हाला ती सगळी माहिती मिळून जाईल. आणि एकदा गेलं की आपण ते दोन्ही ज्योतिर्लिंग करून यायचे, कारण ओंकारेश्वर आणि Mahakaleshwar अगदी जवळजवळ आहे, दोन ते तीन तासाचं अंतर आहे. तर ही होती ओंकारेश्वराची माहिती. कसा वाटला आजचा ट्रॅव्हल ब्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन ट्रॅव्हल ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा ट्रॅव्हल ब्लॉगसोबत.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गले विलम्बिलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव।
हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरणम तिहारे। ज्ञान ऐसा विशाल बैठे हो मृग नैन छाए माथे चंद्र विराजे।
तन ना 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 तन ना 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 तन ना ना।